हाय फ्रेंड्स, तर मी चालली आहे मार्केटमध्ये काहीतरी खाय खाण्यासाठी घ्यायला.
दे दो चाय.
इथे पहिला चहा पिते मी.
है ना, वो मेरे गांव वाला है, वो पूरा जमीन का मालिक वही है, पूरा पूरा वो है.
ते चहा पिऊन झालं, आता मला इथे जरा स्वीटचं दुकान दिसलं, तर मला समोसा खाण्याचं खूप मन करतं आहे. बघा किती छान छान समोसे आहेत. तर मी समोसा घेते. घरात एक दोन कॉक्रोच दिसले होते, तर त्यांना मारण्यासाठी मी इथे हिट घ्यायला आली आहे मेडिकलमध्ये. बाजारातून मी हे सगळं सामान आणलं, मका घेतला जरा, आणि ही बघा ही क्रीम घेतली आहे फेससाठी, काळी डाग जाण्यासाठी, काय माहिती कशी असेल. हिट घेतलं आहे आणि समोसा, ब्रेड पकोडा. एवढी छोटी क्रीम आहे आणि एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये आली आणि एवढी महाग क्रीम आहे. काल कपाटाचा एक कप्पा नीट केला, ठीक आहे. आज दुसरा कप्पा राहिला आहे, तो नीट करायला लागेल. दुसरा काय म्हणजे पूर्ण कपाटच राहिले, ते पाठीमागचं बघता ना ते कपाट आहे. आणि काल मी हे कपडे लावले व्यवस्थित. ओ शिट, तरी पण परत तर पडली. देवा परमेश्वरा, हे कपाटाचा हाल आहे. मी हे बघा, तरी हे कपडे लावून ठेवले मी व्यवस्थित. असं झालं होतं, कोणी असा हाल केलं होतं की दरवाजा उघडायची पण लायकी नव्हती, पूर्ण बंद पण होत नव्हतं दरवाजा. म्हणून मी रात्री किती तीन का चार वाजता उठून मी सगळं हे कपाट लावलं. खालचं बघा किती हे कचरा पडला आहे, म्हणजे असं मेस झालं आहे. हे मला नीट करायचं आहे आज रात्री. रात्रीचंच मला काम होतं शांततेमध्ये जरा. मग आता रात्री तो कप्पा व्यवस्थित करेन. आणि हे वाला कपाट जर तुम्ही बघितलं, ह्याच्यामध्ये तर कपडे अक्षरशः तुंब भरलेले आहेत. ह्या या पूर्ण कपाटामध्ये इथे आणि इथे खूप सारे कपडे भरलेले आहेत. तर तो मला वेळ भेटेल तर मी ते पण कपडे लावून ठेवेल, ठीक आहे. आज मी विचार केला होता की मी आलू पराठे बनवणार आहे, त्याच्यासाठी मी मगाशी खाली गेली आणि सामान घेऊन आली. बटाटे होते माझ्याकडे, बाकीचं सामान घेऊन आली मी भाजीवाल्याकडे जाऊन. तर आलू पराठे बनवते, त्याची तुम्हाला रेसिपी तर नाही दाखवणार, बनवता बनवता थोडाफार व्हिडिओ शूट करेन, ठीक आहे. कारण की जेवण बनवताना व्हिडिओ बनवायचा कंटाळा येतो यार, हे पकडा हातामध्ये मोबाईल हे ते, नंतर सगळं लक्ष द्या, ठीक आहे. तर तुम्हाला बनवलेलं दाखवते मी आलू पराठे. तर मी आधी समोसे खाऊन घेते, नंतर मग मी काम करेन. हे बघा मिरची किती छान आहे. नवीन आमच्या इथे ना हे मिठाईचं दुकान उघडलं आहे ना, म्हणजे काय बोलतात त्याला, स्नॅक्सचं जिथे वडापाव समोसा इथे भेटतं ते, तर तिथे अशा मिरच्या देतात, फक्त तळलेल्या नाही, बेसन पिठामध्ये तळलेल्या मिरच्या देतात, खूप टेस्टी लागतात ह्या मिरच्या. तर मी पटापट समोसा खाते. बाय.
नाही बेटा.
मका आणलेला तो पटापट कुकरमध्ये शिजवून घेते, शिजवायला टाकते.
अरे ते शूट करायचा कंटाळा येतो ना, कसं लावू परत रिंग लाईट लावायचे थोडे जरा हे दाखव.
कॉर्न चीज जे भेटतं ना ते तसं बनवते, मला खूप आवडतं, जे थिएटरमध्ये आपण खात होते.
कॉर्न छिलती ते मोठं काम करते बघ.
तर हे चिया सीड्स आहेत, हे मी पाण्यामध्ये थोडेसे भिजत घातले होते. रोज मी चिया सीड्स पिते दुधामध्ये टाकून. तर हे पाण्यात भिजवून ठेवले होते. आता ह्याच्यामध्ये मी दूध टाकते आणि ह्याच्यामध्ये थोडंसं रोज सिरप टाकून तुम्ही पिऊ शकता. खूप टेस्टी लागतं आणि खूपच हेल्दी आहेत. जर तुम्हाला दुसरं काही ॲड करायचा कंटाळा येत असेल तर सिम्पल तुम्ही रोज सिरप ॲड करून ॲड करू शकता. जे आपलं असतं ना, हा काय बोलतात त्याला, रोज सिरपच ना. दोन टाईपची चिया सीड्स येतात, एक आपला सब्जा पण येतो आणि जे प्रॉपर चिया सीड्स आहेत ना, तुम्ही जर कोणत्या ॲपवरून मागवलं तर त्याच्यामध्ये प्रॉपर चिया सीड्स भेटेल तुम्हाला. ते कसे ब्लॅक अँड व्हाईट असतात आणि जे आपल्याकडे असतं ना ते सब्जा आहे. ठीक आहे, आता मी कुकूला देऊन बघते तिला आवडतं का. आणि कुकूला देण्याच्या आधीच तिने माझ्या हातातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ पहिल्यांदा तिला काहीतरी आवडलं आहे आणि ती पिणार आहे. आणि तिने पण सुरू केलं आता चिया सीड रोज पिण्यासाठी. तर चला आता कपाट लावूया. कपाटाचा अवतार तुम्ही बघतच असाल, हे कपडे कसे कोंबलेत ते. मला सगळ्यात बोरिंग काम कपड्यांच्या घड्या घालणं वाटतं, कारण की मला इतका कंटाळा येतो, इतका कंटाळा येतो. मला असं वाटतं रोज रोज कपडे घालायचेत, ते काय एवढे घडी घालून ठेवायचे, सग फक्त असं डंप का नाही करू शकत आपण. हे मला इथे नखं भेटलेत. मी शीन जेव्हा होता ना लॉकडाऊनच्या आधी तेव्हा मी मागवलं होतं, तर मला पॅकेट आता भेटलं आहे.
I want your reaction.
मी कुकूला देते, बघू तिचं रिॲक्शन.
I want your reaction.
<laughs> मंदिर साफ करून घेते. खूप दिवस झाले होते मंदिर मी साफ केलं नाही. मग मला ना कसं तरी वाटतं अगरबत्ती लावताना गिल्टी फील होतं, म्हणून मी म्हटलं फटाफट चला मंदिर पण साफ करून घ्यावं. हे सेज आहे फ्रेंड्स, हे ॲमेझॉनवर तुम्हाला इझिली भेटेल, ठीक आहे. ह्याने मी स्पेशली हे नजर काढण्यासाठी यूज करते. तर मंदिराची पण मी पटकन सेजने नजर काढून घेतली आणि माझी स्वतःची पण नजर काढून घेतली आणि घरात सगळीकडे फिरवलं ते सेज जरा दरवाजा उघडून, तर ते चांगलं असं घरातली नेगेटिव्हिटी सगळी निघून जाते बाहेर. तर आता बटाटे शिजत घालते कुकरमध्ये पराठे बनवण्यासाठी.
पराठे बनवण्याच्या आधी मला परत भूक लागली तर जरा मॅगी बनवून खाते. ही मॅगी इतकी तिखट असते पण तरी पण गॉड नोज मला का एवढी आवडते. मला खूप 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 आवडते ही मॅगी. हिचं टेस्ट इतकं छान आहे पण खूप तिखट आहे, पण ते तिखट पण एक खाताना ना असं मज्जा वाटते माहिती आहे. खूप टेस्टी, मला खूप आवडते कोरियन टाईपची मॅगी. हे घी आहे, मी कंट्री डिलाईटचं घी मागवते, मला आवडतं ते घी, टेस्टी लागतं आणि ते हेल्दी पण आहे. म्हणजे ते जरा मला असं क्लीन वाटतं, नॉर्मल घीसारखं मिक्सवाला नाही वाटत मला हे. मी ते सगळी तयारी करून ठेवली आहे पराठे बनवण्याची. पीठ आहे, हे मिश्रण आहे. हे बघा माझा पराठा कसा दिसतोय, दिसायला खूप हॉरिबल दिसतोय पण टेस्ट त्याची एवढी छान लागली. <laughs> हे सफेद मक्खन आहे, तर पराठ्यांवर मक्खन हंड्रेड पर्सेंट पाहिजेच पाहिजे. ठीक आहे, तर मी थोडंसं मक्खन घी पण घीमध्ये बनवलं ना, त्याच्यावर थोडंसं मक्खन टाकलं आहे पराठ्यावर, खूप टेस्टी लागतं याच्यावर मक्खन. हे सफेद मक्खन आहे, तुम्ही पाहिजे तर बटर पण टाकू शकता, म्हणजे येल्लोवाला बटर टाकू शकता, मी सफेदवाला टाकलं आहे. दही आहे, दही पण मी कंट्री डिलाईटवरूनच मागवलं होतं. तर दही पण, दही पराठ्याबरोबर हंड्रेड पर्सेंट पाहिजे म्हणजे पाहिजेच, त्याशिवाय पराठ्यांची मज्जाच नाही. तर हे दही आहे आणि हे पराठे, त्याच्यावर भरपूर सफेद मक्खन टाकलं आणि मी आता खाणार. वाव, दिसण्यावर जाऊ नका पण पराठे इतके टेस्टी होते, इतके टेस्टी होते, त्याच्या आतमधला मसाला इतका टेस्टी होता, खूपच छान होते. मला मला कधी कधी माझ्या हातचं जेवण खूपच आवडतं आणि खरं सांगते खूप टेस्टी लागले पराठे. ब ते दिसतात तसे पण टेस्ट खूप होती त्याच्यामध्ये, खरं सांगते.
तर माझं जेवण झालेलं आहे गाईज. मी माझं डिनर खूप एन्जॉय केलं आणि हो, आशा करते तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.